हॅलो मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन या यूट्यूब चॅनलवर. आज परत एक नवीन गोष्ट घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. बघा, अभ्यास कसा करावा? नाही नाही, तर अभ्यास करताना आपण टेन्शन घ्यायचं नसतं. हे मी परत परत प्रत्येक व्हिडिओत सांगतो की टेन्शन घ्यायचं नाही, फक्त गप्पा मारायच्या अभ्यासाच्या. पण आपण फक्त अभ्यास करूनच आपली उन्नती करणार आहे का, आपल्या समाजाची उन्नती करणार आहे? तर हे फक्त अभ्यासाच्या सहाय्याने शक्य नाही, तर त्याला अध्यात्माची जोडसुद्धा आपल्याला द्यावं लागणार आहे. आपण तुम्हाला सांगितलं मी, अभ्यास करून आपण जे सायन्सच्या टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण चंद्रावर गेलो, पण आपली संस्कृती आपली विसरली नाही पाहिजे. कारण अल्टिमेटली आपलं एम काय व्हा? आपलं एम आहे आपलं कंटेंट, आपलं समाधान. आपल्या मनाला समाधान लाभलं तर आपण झोपडीतसुद्धा खुश राहू शकतो. पण आपलं मन जर असमाधानी असलं तर आपण मोठ्या बंगल्यातही आपल्याला झोप लागू शकत नाही. याच्यावरच आधारित एक गोष्ट आज तुम्हाला सांगणार मी, गप्पा मारणार आहे तुमच्यासोबत, पण त्यासुद्धा अभ्यासाच्या फक्त. ठीक आहे. तर आजचा जो विषय आहे हा आहे एखाद्या कामामध्ये आपण स्वतःला किती गाडून घ्यायचं, म्हणजे कर्म करताना त्या कर्मामध्ये किती गुंतायचं आपण. ठीक आहे. गीतेमध्ये असं सांगितलं आहे की जे कर्म आपण मन लावून करतो त्या कर्माचं फ्रुटफुल, म्हणजे त्या कर्माचं फळ आपल्याला आपल्या मन ध्येयाप्रमाणे भेटतं, म्हणजे आपल्या मनाप्रमाणे भेटतं. पण त्याच्यासाठी काय गरजेचं आहे आपल्याला, ते काम 100% आपल्या तन मन धन अर्पण करून आपण केलं पाहिजे. ठीक आहे. तर साधं उदाहरण आपण विद्यार्थ्याविषयी बोलतोय, तर विद्यार्थ्यांनी शिक्षकाचा दिलेला होमवर्क पूर्णपणे व्यवस्थित करावा. शिक्षक शिकवत असताना पूर्ण लक्ष त्यांच्याकडं असावं. तर विद्यार्थ्याने 100% देऊन त्याच्या आयुष्यातला होमवर्क केला किंवा अभ्यास केला तर तो आयुष्यात सक्सेस होणार, हे कोणा देवाला विचारायची गरज नाही. तर आपण आपल्या कामाप्रती किती इमानदार असलं पाहिजे, किती आपण त्या कामामध्ये आपले तन मन धन दिलं पाहिजे, किती आपलं डेडिकेशन त्या कार्यासभोवती पाहिजे, याच्यासाठी मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. बघा, आपले व्हिडिओ हे आध्यात्मिक प्लस शैक्षणिक या मार्गावर आहे. म्हणजे तुम्हाला अभ्यास तर शिकवायचाच, पण त्याला आपल्या भारतीय संस्कृतीची जोड द्यायची, अध्यात्माचीही जोड द्यायची. म्हणजे येणाऱ्या पिढींना जे आपलं संत महात्म्यांचं काव्य आहे, आपली भारतीय संस्कृतीची जी मूळ ओळख आहे ती आपल्या भारत नवीन येणाऱ्या फ्युचर जनरेशनना करून देण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. ठीक आहे. आजची छोटी गोष्ट आहे संत गोरा कुंभाराची. ठीक आहे. एक छोटा गोरा कुंभार होता, सॉरी, एक संत होता भारत महाराष्ट्रातला मोठा गोरा कुंभार. ठीक आहे. आता सर तो म्हणसाल, सर याचा आणि आमचा काय संबंध आहे? तो त्याच्या कार्याप्रती किती इमानदार होता, तो काम करताना किती 100% त्याचं देत होता, तर तसंच आपल्याला आपल्या कामाप्रती काय द्यायचं आहे, 100% द्यायचं आहे, तरच आपल्याला सक्सेस भेटणार आहे. बस, संत गोरा कुंभाराची ही गोष्ट आहे. संत गोरा कुंभार हे एक कुंभार होता एका गावामध्ये आणि तो मातीचे मडके करून विकायचा. तर एके दिवशी काय झालं की त्याला माती तुडवताना एकदा विठ्ठलाच्या भक्तीत राहत होतो, पांडुरंगाच्या भक्तीत असायचा नेहमी. तर तो काम करताना सुद्धा विठ्ठलाची पांडुरंगाची भक्ती करायचा. तर एक दिवस त्याची बायको, तो आणि त्याचा छोटासा मुलगा, एकदा त्याचा मुलगा तिथं एका घरी बसले त्यांच्या, त्याचा मुलगा अंगणात खेळत होता आणि त्यांची बायको स्वयंपाक करत होती आणि गोरा कुंभार हे माती तुडवत होते मडकी घडवण्यासाठी. तर माती तुडवता तुडवताना ते विठ्ठल भक्तीत लीन होऊन जायचे, म्हणजे जे काम करायचे ते 100% देऊन करायचे ते. तर ते पूर्णपणे विठ्ठल भक्तीत तल्लीन झाले, माती तुडवणं सुरू झाली. तर त्यांच्या बायकोला वाटलं की बस घरातलं पाणी लवकर संपल, आपल्याला पाणी आणून ठेवलं गेलं पाहिजे बाहेरून. मग ते हंडा घेऊन बाहेर जाता जाता संत गोरा कुंभारांना सांगितलं की मुलावर लक्ष ठेवा, मी बाहेरून येते जाऊन. पण संत गोरा कुंभार पूर्णपणे पांडुरंगाच्या चरणी लीन झाले होते. त्यांना बाहेरच्या जगाचं ज्ञानच नव्हतं. त्यांनी ते काही ऐकलं नाही आणि ते त्यांच्या भक्तीत तल्लीन झाले. त्यांची पत्नी ही पाणी आणायला निघून गेली आणि मग त्यांचा जो मुलगा होता तो रांगत रांगत येता येता त्या मातीत येऊन बसला आणि अक्षरशः इतकं भक्तीत तल्लीन झाले, इतकं कार्यात मग्न झाले की शेवटी त्यांनी त्याचा स्वतःचा मुलगासुद्धा त्या मातीमध्ये तुडवला. त्यांची पत्नी येऊन बाहेर बघती तर ती म्हणाली मुलगा कुठे? तर ते विठ्ठल भक्तीत लीन झाले होते, त्यांच्या कार्यात मग्न होते ते, त्यांना बाह्य जगताचा काय पडला होता, विसर पडला होता. पण तिनं जेव्हा गोरा त्यांच्या कुंभाराच्या पायाशी बघितलं, पूर्ण लाल चिखल झालेला होता आणि तिला त्यांच्या पत्नीला कळायला वेळ लागला नाही की यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला काय केलेलं आहे, या मातीमध्ये तुडवलेलं आहे. तिने एकच टाहो फोडला, हातातला हंडा सोडून दिला आणि रडायला लागली. तर तिचं रडणं ऐकून संत गोरोबा कुंभाराची जी तल्लीन झालेली समाधी होती विठ्ठलाच्या चरणी ती तुटली आणि ते म्हणाले काय झालं? आणि मग त्यांनी बघितलं की आपल्या स्वतःच्या मुलाला आपण काय केलेलं आहे, तुडून काढलेलं आहे विठ्ठल भक्तीच्या. या विठ्ठल भक्तीच्या आपण जे विठ्ठल भक्ती करत होतो ते मन लागलं, त्यामध्ये आपण आपल्या स्वतःच्या मुलालासुद्धा तुडवून काढलेलं आहे. तर एवढं त्यांच्या कार्याप्रती एवढं डेडिकेशन होतं त्यांचं की ते कार्य करत असताना पूर्ण जगाला काय करत होते, विसरून जात होते आणि जे कार्य करत होते ते विठ्ठल भक्तीत लीन होऊन करत होते. म्हणजे कामसुद्धा करायचं आणि नामस्मरणसुद्धा करायचं, या दोन्ही गोष्टी ते करत होते. तर त्यांची पत्नीने त्यांना बरेचसे शिवाशाप दिले आणि मग ते रडायला लागले आणि मग इतकी भक्ती झाली गोरा कुंभाराकडून. पण त्यांना वाटलं की आपला मुलगा आपल्या हातून काय झालं व आपला मुलगा आपण आपला मुलगा स्वतःचा मारून टाकला बुवा, असं त्यांच्या मनाला खायला लागले ते, नाही नाही. आणि मग त्यांनी याच्यानंतरही बरीचशी गोष्ट आहे, पण आपल्या शालेय शिक्षणासाठी एवढीच गोष्ट बस झाली की आपण किती डेडिकेशन दिलं पाहिजे बुवा आपल्या कामाप्रती, आपल्या अभ्यासाप्रती किती डेडिकेशन दिलं पाहिजे, तर 100% दिलं गेलं पाहिजे. आपण जर अभ्यास करत असलो तर आपल्याला आसपासच्या जगाचा विसर पडला पाहिजे, तरच तो अभ्यास होऊ शकतो. ठीक आहे, आपल्याला संत गोरोबा कुंभाराकडून एवढंच शिकायचं आहे की ज्याप्रमाणे त्यांचं कार्य करत असताना त्यांनी 100% दिलं माती तुडवताना, त्यांनी स्वतःचा मुलगा पायाखाली आलं तरीसुद्धा त्यांच्या लक्षात आलं नाही, एवढे भक्तीत ते तल्लीन झाले होते. तर आपल्याला काही माती तुडवायची नाही, आपण फक्त त्यांच्याकडून एवढंच शिकायचं की आपण आपल्या जे येणारं कार्य आहे, जे कर्म करणार आहे आपण अभ्यासाचं, ते इतकं तल्लीन होऊन करायचं की आपल्याला दुसऱ्या गोष्टीचा विसर पडला पाहिजे किंवा कोणत्याही मोहमायेचा आपण शालेय जीवनामध्ये म्हणा किंवा त्याच्यानंतरच्या जीवनामध्ये काय त्याच्या मोहमायेचा आपल्यावर प्रभाव नाही पडला पाहिजे. ठीक आहे, एवढंच सांगतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. ही संतवाणी अशी चालू राहणार आपल्या एज्युकेशनल चॅनलवर, Kiran Sonune या चॅनलवर. आपण मारायच्या गप्पा, गप्पा मारायच्या पण कशाच्या, अभ्यासाच्या, टेन्शन घ्यायचं नाही. परत भेटू नवी गोष्ट नवा व्हिडिओमध्ये. Thank you.